नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सवित्र भक्ती विजय कथासार या पुस्तकाच्या पिठाऱ्यातून आणखीन एक संतांची गोष्ट घेऊन आलेली आहे. त्यांचं चरित्र, ते त्यांच्या आयुष्यामध्ये कसे काय भक्ती मार्गात आले, संन्याशांनी संसार कसा काय केला, ह्या एका संताबद्दल आज आपण माहिती जाणणार आहात. तर बघूया आजच्या धड्यामध्ये आपल्याला काय ज्ञान मिळणार आहे. त्याआधी नैवेद्य अर्पण करते. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. अध्याय आठ, सन्याशाचा संसार, विठ्ठलपंतांची कथा. एक दिवस ब्रह्मदेव व शंकर क्षीरसागरात विष्णूकडे आले होते. ते विष्णूला म्हणाले, आपण मृत्युलोकी अवतार घेऊया. शंकर निवृत्ती, मी ज्ञानेश्वर व विधाता सोपान होऊन आणि आदिमाया मुक्ताबाई म्हणून आपल्या तिघांची बहीण होईल. आपण सर्वांनी धर्माचा व भक्तीचा प्रसार करूया. त्याप्रमाणे तिन्ही देवांनी आणि आदिमायेने अवतार घेण्याचे ठरविले. महाराष्ट्रात गोदातीरी आपेगाव येथे गोविंदपंत कुलकर्णी व त्यांची पत्नी नीराबाई यांचा पुत्र विठ्ठल हा आठ वर्षाचा झाल्यावर गुरुकडून वेद, शास्त्रे, काव्य, व्याकरण वगैरे शिकला. नंतर त्याला तीर्थाटन करावेसे वाटू लागले. शास्त्राध्ययनाचा खरा परिणाम म्हणजे वैराग्य, आणि तसाच विठ्ठलपंताचा मनाचा कल होऊ लागला. पित्याची आज्ञा घेऊन तो द्वारका इत्यादी क्षेत्री गेला. पिंडारक, मंगळहुंडा, सुदामपुरी, मूळमाधव, भालुकातीर्थ, प्रभास, सोरटी, सोमनाथ इत्यादी करीत तो सप्तशृंगी झाला. गोदावरी, कपालेश्वर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर वगैरे तीर्थे पाहत अलकावती येथे आला. तेथे चक्रतीर्थात स्नान करून तो देवपूजा करीत बसला. त्यावेळी सिधोपंता नावाचा एक ब्राह्मण तेथे स्नानास आला. विठ्ठलपंतांचे तेज आगळे होते. त्याला पाहताच सिद्धोपंत प्रभावित झाले. विठ्ठलपंतांचे नावगाव त्याने नम्रतेने विचारून घेतले. आपण कोणती तीर्थे पाहिली तेही विठ्ठलपंतांनी त्याला सांगितले. तेव्हा सिद्धोपंत त्याला मोठ्या आदराने आपल्या घरी घेऊन गेले. तेथे विठ्ठलपंत वस्तीत राहिला.
रात्री सिद्धोपंतांच्या स्वप्नात येऊन पांडुरंगाने त्याला सांगितले, तू या ब्रह्मचार्याला तुझी कन्या दान म्हणून दे. सालंकृत कन्यादान कर. सिद्धोपंतांचे आपल्याला झालेले दृष्टांत विठ्ठलपंताला सांगितला. पण ते म्हणाले, मला पांडुरंगाने कोठे आज्ञा दिली आहे? त्याची आज्ञा झाली तरच मी तुमच्या कन्येचं पाणीग्रहण करेन. आणि आश्चर्य असे की त्या रात्री विठ्ठलपंतांच्या स्वप्नात येऊन पांडुरंगाने सांगितले, तू सिद्धोपंताच्या कन्येशी विवाह कर. तिची अपत्य म्हणून चार मूर्तिमंत अवतार होणार आहेत. त्या योजनेत तुझे सहकार्य दे. विकल्प मनात आणू नकोस. मग मात्र त्याने लग्नाला संमती दिली. नंतर सुमुहूर्ताच्या त्याचा विवाह सिद्धोपंतांच्या कन्येशी मोठ्या थाटामाटाने झाला. चार दिवस लग्न सोहळा झाला. आता आम्ही पंढरपूरला जाऊ म्हणतो, विठ्ठलपंताने श्वशुराला सांगितले. श्वशुराने संमती दर्शविल्यावर विठ्ठलपंत पत्नीसह व श्वशुरासह आषाढ महिन्यात पंढरपूरला गेले. तेथील यात्रा करून सर्वजण अलकापुरीस आले. त्यावेळी विठ्ठलपंताने दक्षिणेस रामेश्वराचे दर्शन घेऊन येतो असे सांगितले. तेव्हा सिद्धोपंतांचे त्याला अनुज्ञा दिली. दक्षिणेतील रामेश्वराबरोबर अनेक तीर्थे पाहून विठ्ठलपंत परत आले. आपल्याला आता मातापितास आपेगावी जाऊन भेटले पाहिजे असे सांगून श्वशुराची संमती घेऊन तो पत्नीसह आपेगावी आला. यावेळी आम्ही व्याहांना भेटण्यास येतो असे सांगून सिद्धोपंतही आपेगावी आले. परस्परांचे क्षेम कुशल विचारून झाले. सुनमुख पाहून गोविंदपंतांना आनंद वाटला. विठ्ठलपंतांच्या आईला तर अर्जुनाने पणात द्रौपदी जिंकून आणल्यावर कुंतीला जसा आनंद झाला होता तसा आनंद झाला. व्याहांचा निरोप घेऊन सिद्धोपंत आळंदीस परत गेले. इकडे काही काळाने गोविंदपंत व त्यांची पत्नी काळाच्या अधीन झाले. विठ्ठलपंतांचे संसारात लक्षच नव्हते. तो मुळी प्रथम तीर्थयात्रेला निघाला तेव्हा विरक्ती त्याच्या चित्तात उद्भवली. सिद्धोपंतांना जेव्हा आपला जावई संसारात लक्ष घालीत नाही हे कळले तेव्हा ते आपेगावी आले आणि आग्रह करून विठ्ठलपंत व आपली मुलगी यांना आळंदीला स्वतःच्या घरी राहण्यासाठी घेऊन गेले. सिद्धोपंतांचे राहू लागलेल्या विठ्ठलपंताला नित्य संतांचे दर्शन व सहवास घडू लागला. त्याच्या मनाने काशीस जाऊन संन्यास घ्यावा असे घेतले, पण त्याची पत्नी त्याला संमती देईना. सिद्धोपंत म्हणाले, जोपर्यंत पुत्र होत नाही तोपर्यंत संन्यास घेता येणार नाही.
विठ्ठलपंतांच्या मनातील विचार मात्र तसाच कायम राहिला. एक दिवस पत्नीचे लक्ष नसताना त्याने सहज म्हटले, मी गंगा स्नानास जाऊन येतो हं. पत्नीने हं म्हटलं. तेवढाच आधार घेऊन विठ्ठलपंत घर सोडून निघून गेला. तो काशीला गेला. तेथे संत ज्ञानी लोकांकडून त्याने गीता, उपनिषदे या ग्रंथाचे श्रवण केले. तेथे स्वामी रामाश्रम नावाचे संन्यासी होते. तो त्यांना शरण गेला व संन्यास ग्रहण करण्याची इच्छा त्याने त्यांच्याजवळ प्रकट केली. त्यांनी घरी कोण आहेत असे विचारले तेव्हा कोणी नाही, मला कसलेच पाश नाहीत असे विठ्ठलपंतांनी सांगितले. त्याचे वैराग्य पाहून रामाश्रमांनी त्याला संन्यास दीक्षा दिली. ही वार्ता कर्णोपकर्णी सिद्धोपंताला व विठ्ठलपंतांची पत्नी रखुमाई हिलाही कळली. तिच्या शोकाला पारावार राहिला नाही. आई वडिलांनी तिचे कसेतरी सांत्वन केले. आपले उर्वरित आयुष्य सार्थक करावे म्हणून तिने अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घालणे, व्रतवैकल्य करणे असा नेम धरला. योगायोग असा की विठ्ठलपंत काशीस राहिला तरी रामाश्रम स्वामी तीर्थयात्रा करीत दक्षिणेत आले व गावोगाव फिरत आळंदीत आले. ज्या पिंपळाला रखुमाई प्रदक्षिणा घालीत होती त्याच पारावर ते विश्रामासाठी बसले. तिने यती पाहून मनोभावाने त्यांना नमस्कार केला आणि रीतीप्रमाणे रामाश्रमांनी आशीर्वाद दिला. पुत्रवती भव, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. रखुमाई दचकली. ती स्तब्ध उभी राहिली व धीर करून स्वामींना म्हणाले, स्वामी, हा आशीर्वाद खरा कसा व्हावा? माझा त्याग करून माझ्या पतीने संन्यास ग्रहण केला आहे. आश्चर्य आहे. रामाश्रम म्हणाले, अशा मनुष्याला संन्यास देणाराही प्रायश्चित घ्यावे लागेल. कोण आहे तुझा पती? रखुमाईंनी वर्णन करून सांगितले. तेव्हा रामाश्रम मनाशी म्हणाले, तरुण अपत्यहीन पत्नीला टाकून तिच्या अनुज्ञेशिवाय मजजवळ खोटे बोलून संन्यास घेणारा जो मनुष्य म्हणजे विठ्ठलपंतच असावा. ते तिला म्हणाले, तुझ्या घरी कोण आहेत? त्यांना इथे बोलवून आण. तिने सिद्धोपंतांना बोलवून आणले. रामाश्रमांनी त्यांना म्हटले, माझा आश्रम काशीत आहे. तुमच्या जावयाला मी संन्यास दीक्षा दिली ते चुकले आहे. तुम्ही हिला घेऊन माझ्याबरोबर काशीस चला. मी रामेश्वराची संकल्पित यात्रा रद्द करतो. सिद्धोपंत व रखुमाई यांना घेऊन रामाश्रम स्वामी पुन्हा काशीस गेले व त्यांच्यासमक्ष विठ्ठलपंताला ते रागे भरले. विठ्ठलपंतांनी आपला अपराध कबूल केला. तेव्हा रामाश्रमांनी त्याला म्हटले, तुला संन्यास दिला व तुझे चैतन्य हे नाव ठेवले ही चूक झाली. तू पुन्हा गृहस्थाश्रमात स्वीकारून करून ही तुझी पत्नी रखुमाई हिला घेऊन घरी जा व संसार कर. ही गुरुची आज्ञा आहे, ही मोडू नकोस.
त्यावेळी अत्यंत लज्जित झालेल्या विठ्ठलपंतांनी संन्यासाश्रमाची वस्त्रे उतरून पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारले. सिद्धोपंत विठ्ठलपंताला व आपल्या मुलीला घेऊन जेव्हा परत जायला निघाले तेव्हा सर्व लोक त्यांची निंदा करू लागले. विठ्ठलपंतांनी लोकांची सर्व कुचेष्टा धैर्याने सहन केली. लोकांनी त्याला वाळीत टाकले. तो गावाबाहेर एका झोपडीत राहू लागला. भिक्षा मागून तो कसाबसा निर्वाह करू लागला. मुखी सतत हरिनाम आणि मनात अढळ शांती धरून तो कालक्रमणा करीत असता त्या दाम्पत्याला तीन पुत्र व एक कन्यारत्न झाले. त्यांची नावं त्यांनी निवृत्ती, Dnyandev, सोपान आणि मुक्ताबाई अशी ठेवली. हेच ते शंकर, विष्णू, ब्रह्मदेव आणि आदिमाया यांचे अवतार. संत ज्ञानेश्वर. विठ्ठलपंत आणि त्यांचे कुटुंब यांना लोकांनी वाळीत टाकले व लोक त्यांची फारच निंदा करू लागले. त्या मुलांचे तोंडही पाहू नये असे लोक म्हणू लागले. मुलगे मोठे झाले. त्यांचा फार छळ होऊ लागला. त्यांच्या मुंजी कशा होतील ही काळजी आईला वाटू लागली. विठ्ठलपंतांनी ब्राह्मणवृंदांना आपल्याला प्रायश्चित द्या व शुद्ध करून घ्या, पण मुलांची मुंजी व्हावीत अशी विनंती केली. मोठा मुलगा निवृत्ती म्हणाला, आम्हाला साही जणांना आपण प्रायश्चित सांगावे. शास्त्रज्ञ विप्रांनी सर्व ग्रंथ तपासले, पण संन्यासाश्रमातून पुन्हा गृहस्थाश्रमात येऊन संतती झाली तर कोणते प्रायश्चित घेऊन शुद्धी होते ते कोठेच दिले नव्हते. विठ्ठलपंत देहात प्रायश्चित शिवाय अन्य उपाय नाही, तुम्हाला शुद्ध करून घेता येणार नाही. विप्र म्हणाले. विठ्ठलपंताला धक्काच बसला. तो मुलांना व पत्नीला सोडून पूर्ण विरक्त होऊन तेथून चालला गेला. ह्याला झालेल्या पश्चातापानेच हा शुद्ध होईल असे ब्रह्मवृंद आपसात बोलू लागले. निवृत्तीने पुन्हा विचारले, विप्रश्रेष्ठ हो, आम्ही काय करावे? तेव्हा ब्राह्मण म्हणाले, तुम्ही पैठण येथील अधिकारी पंडित ब्राह्मणांकडून शुद्धीपत्र आणा, म्हणजे आम्ही तुम्हाला पावन करून घेऊ. निवृत्ती म्हणाले, आम्हाला जातकुळी नाही, आम्ही ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यात कोठेच नाही. आम्ही त्यांना काय सांगणार? ज्ञानोबा, पैठणाला जाऊन बोलायला आपल्याला तोंड नाही. ज्ञानेश्वर म्हणाला, दादा, ज्ञानी जीवनमुक्त झाला तरी विधीच्या विरुद्ध जाऊ नये, तसे केल्याने दूषत लागते. ज्ञानी माणसांनी तर उत्तम शास्त्रसंमत आचरण करून लोकांना वळण लावावे. सोपान म्हणाला, हे जरी खरे असले तरी कोणीही माणूस भक्तीशिवाय अगदी फुकट आहे. त्यांनी आपसात अशी चर्चा केली खरी, पण ब्राह्मणांना वंदन करून ते मुक्ताबाईसह पैठणाला निघाले. चारी भावंडे चालत चालत काही दिवसांनी पैठणला पोहोचले. त्यांनी तेथील ब्राह्मणांसमोर आळंदीच्या विप्रांनी दिलेले पत्र नमस्कारपूर्वक ठेवले. संन्याशांची मुले यांना कोणतेही प्रायश्चित नाही, त्यांना कोणतीच जात नाही. यांनीही श्रीहरीला शरण जावे, सर्वाभूती समत्वाने वागावे, सर्वत्र ब्रह्मभावना घेऊ धरून नम्रपणे राहावे असे त्या ब्राह्मणांनी त्यांना सांगितले. हे आपल्या मनासारखेच झाले असे ज्ञानेश्वर व मुक्ताबाई यांनी लगेच वाटले. निवृत्ती व सोपान तर आनंदाने सुहास्य करू लागले. या भावंडांची नावे ऐकून तेथील ब्राह्मण म्हणाले, वा ज्ञानेश्वर, तुला आम्ही ज्ञानेश्वर कसे काय म्हणणार? तू काय वेद वेदात शिकला आहेस? व्याकरणाने तुला ज्ञान आहे की पुराणांचे ज्ञान आहे? अरे नाव ठेवून का कोणी ज्ञानी होतं? तेवढा तेथून एक रेडा चालला होता. त्याला थांबवून ब्राह्मण ज्ञानेश्वराला म्हणाले, ह्या रेड्याचे नावसुद्धा ज्ञानोबा आहे. मग तू व तो सारखेच का काय? ज्ञानेश्वरांनी ब्रह्मवृद्धांना हात जोडून वंदन केले व म्हटले, कृपा करून माझे म्हणणे ऐका. रेडा व आम्ही यात खरेच भेद नाही. आत्मा सर्व भूतांमात्रात सारखाच व्यापून आहे. त्याचे बोलणे ऐकून ब्राह्मण म्हणाले, फुकटचे बोलायला काय जाते? त्यांनी त्या रेड्याला चाबकाने मारण्यास सुरुवात केली आणि काय आश्चर्य, ज्ञानेश्वराच्या पाठीवर आसुडाचे वळ उठू लागले व रेड्याला काहीच झाले नाही. ज्ञानेश्वर मात्र माराने विव्हळत होते. ब्राह्मण म्हणाले, तुझ्यात व या रेड्यात काही भेद नाही म्हणतोस ना? मग तू रेड्यावरून वेद म्हणून दाखव. ज्ञानेश्वराने लवून नमस्कार केला व तो रेड्याजवळ गेला. त्याच्या मस्तकावर हात ठेवून म्हणाला, बा महिषा, ऋग्वेद म्हणून ब्रह्मवृद्धांना संतुष्ट कर. तेव्हा सर्वासमक्ष असे नवल घडले की रेडा ऋग्वेदातील ऋचा आरोह अवरोहसह म्हणू लागला. इतर वेदही तो म्हणू लागला. तेव्हा मात्र ब्राह्मणांची खात्री झाली, आम्ही वेदांत शिकलो पण हे अलौकिक सामर्थ्य कधीच कोठे पाहिले नाही. या पूर्ण अवतारी लोकांना प्रायश्चित सांगणारे आपण कोण? गंगेला जसा विटा नाही तसे जे अशुद्ध होऊ शकत नाही यासारखे थोर ब्राह्मण जगात कोठेही सापडणार नाहीत असे ते म्हणू लागले. स्वामी, ही आपलीच कृपा. आम्ही केवळ अज्ञान बालके आहोत, ज्ञानदेव म्हणाले. त्या भावंडांची नम्रता व सौज्वळ तेज पाहून पैठणचे लोक त्यांना मानू लागले. तेथे निवृत्ती, ज्ञानदेव व सोपान नित्य गोदास्नान करून हरिभजन व कीर्तन करू लागले आणि तेथेच वस्तीत राहिले. पुढे एक दिवस झाले की ज्या घरी ही भावंडे राहत होती त्या गृहस्थाकडे श्राद्ध होते, पण त्यासाठी कोणी ब्राह्मण येईनात. या भावंडांना लोक अजूनही पतित समजत होते. तो गृहस्थ उदास बसला. ज्ञानदेवाने ते पाहिले व त्याला कारण विचारले. त्याने कारण सांगताच ते म्हणाले, तुम्ही चिंता करू नये, श्राद्धात भोजनास पितरच साक्षात येतील, मग झाले ना. आणि गृहस्थाने मुलाच्या बोलण्याप्रमाणे श्राद्ध केले. तेव्हा ज्ञानदेवाने त्याच्या पितरास परलोकातून पाचारण केले व पितर येऊन अन्नग्रहण करून गेले.
पैठणात ही वार्ता सर्वत्र पसरली. लोक आता मात्र नवल करू लागले. तेथील ब्राह्मणांनी मग आळंदीच्या विप्रांसाठी एक पत्र लिहून निवृत्तीजवळ दिले. त्यात म्हटले, मी ही मुले साक्षात देवांचे अवतार आहेत यांना समर्थ करत आहे. यांना कोणतेही प्रायश्चित आवश्यक नाही. ते पत्र निवृत्तीला देऊन त्यांनी तो वेदपठण करणारा रेडाही घेऊन जायला सांगितला. कारण तो अहोरात्र वेदपठणच करीत राहिला होता आणि ब्राह्मणांना वाटले, असा रेडा जर आपल्या नगरात असला तर कर्मकांडांचा, उपासनेचा सारा मार्ग बुडेल. त्यापेक्षा रेडा ज्ञानाबरोबर गेला बरा. निवृत्ती आपल्या भावंडांसह ब्रह्मवृद्धांचा निरोप घेऊन त्या रेड्यालाही बरोबर घेऊन व पत्र घेऊन आळंदीस परत येण्यास निघाला. त्यांना पोचवायला पैठणमधील नागरिक व ब्राह्मण एक कोसपर्यंत चालत गेले. अनेक तीर्थ पाहत व ती भावंडे अभंगरचना करीत व हरिगुण गात प्रवरा नदीतरी मोहिनी राजाचे दर्शन करू लागले. काही दिवस राहिले. गीतेवर भावार्थ दीपिका ही टीका ज्ञानदेवांनी त्याच स्थानी रचली व निवृत्ती उपदेशावरून अमृतानुभव ग्रंथही रचला. नंतर ते तेथून निघाले व अनेक गावांना भेटी देत आळंदीच्या जवळ वनात आले. बरोबर आणलेला रेडा त्या ठिकाणी मृत्यू पावला. त्या रेड्याची समाधी बांधून त्यावर सिंदूर लावून त्याला म्हसोबा असे नाव दिले. आळंदीत येऊन चारी भावंडे ग्रामस्थ विप्रांना भेटली. पैठणच्या ब्राह्मणांनी दिलेल्या पत्रात ही मुले देवांचे अवतार आहेत असे लिहिले होते. ते वाचून आळंदीचे ब्राह्मण स्तब्धच झाले. पैठणकरांचे पत्र प्रमाण मानून आळंदीतील लोकांनी चारी भावंडांना आदरपूर्वक वागविले. त्यांना सर्वजण मान देऊ लागले. पण त्यात विसोबा चाटी नावाचा एक ब्राह्मण होता. तो या भावंडांचा द्वेष करी. एकदा दिवाळीच्या सणाच्या दिवशी मुक्ताबाई मांडे तयार करण्यासाठी भांडे आणण्यासाठी कुंभाराकडे जात होती. तिला विसोबाने वाटेत गाठले व विचारले, कोठे जातेस? तिने म्हटले, कुंभाराकडे जाते. तेव्हा तो रागारागाने पुढे गेला व तिला कुंभाराला म्हणाला, ती मुक्ता भांडे मागायला येईल, तिला जर तू भांडे the less तर तुला मारीन. कुंभाराने विसोबाचे पैसे कर्जाऊ काढलेले होते. त्यामुळे त्याने घाबरून जाऊन मुक्ताबाईला तेव्हा खापर देण्यास नकार दिला. आपल्यावर देवाचा कोप झाला असे त्याला वाटले. मुक्ता फार निराश झाली व घरी परत गेली. विसोबाच्या तिच्या मागोमागच होता. ज्ञानोबाला मुक्ताने झाला प्रकार सांगितला. तेव्हा ज्ञानदेव म्हटले, मी योगाच्या अग्नीने माझी पाठ तप्त करतो, तू माझ्या पाठीवर मांडे कर. आणि ज्ञानदेवाने ओनवे बसून मुक्ताकडून आपल्या पाठीवर मांडे तयार करून घेतले.
विसोबा आड उभा राहून हे सारे पाहत होता. स्वानंदाच्या ताटात प्रेमभक्तीच्या शिरात शांतिसुखाची साखर घालून त्यात स्वानुभव मांडे चुरून ती भावंडे हरी हाच भोक्ता असे म्हणून मांडे खात बसली. विसोबाला फार पश्चात्ताप झाला. तो धावत आत आला व चौघांच्या पाया पडला. तो आत येत आहे हे पाहून ज्ञानदेवाने पटकन ताट लपविले. पण त्या महात्म्याचे उच्छिष्ट भक्षण करून आपला उद्धार करून घ्यायचा विसोबाचा निश्चय होता. त्याने झडप घालून एक घास घेतलाच. तेव्हा ज्ञानदेव म्हणाले, तू खेचर आहेस, चल बाजूला हो, परता सर. हे शब्द म्हणजेच उपदेश होता. खेचर म्हणजे आकाशात भ्रमण करणारा सिद्ध योगी. बाजूला हो म्हणजे चारी देह व चारी वाचा यांच्या पलीकडे जा. विसोबा मूळच ज्ञानी, पण रूढीचे सावट त्याच्या मनावर आले होते. ज्ञानदेवाने ते दूर करताच त्याची भावसमाधी लागली. ज्ञानदेवाच्या चरणावर त्याचे लोळण घातली. त्याचे अंतःकरण जाणून ज्ञानदेवाने त्याला अभय दिले आणि विसोबा अत्यंत सत्वगुणयुक्त होऊन धन्य झाला. त्या दिवसामागून ज्ञानदेवाने त्याला दिलेले खेचर हे नाव कायम झाले. विसोबा खेचर म्हणून लोक त्याला ओळखू लागले. सूर्य उगवताच जसा अंधार नाहीसा होतो तसा संतसंगतीच्या अविद्येचा अंधार नष्ट होतो. ज्ञानदेवाला पंढरपुरास जाऊन नामदेवाला भेटण्याची इच्छा झाली व तो पंढरपुरास गेला. नामदेवाला अत्यंत आनंद झाला. त्याने ज्ञानदेवाला पाहताच दुरूनच लोटांगण घातले व दोघांनी प्रेमालिंगने दिली. ज्ञानदेव म्हणाले, नामदेवा, तुझे भाग्य मोठे आहे. तुला श्रीहरीचे अखंड सान्निध्य लाभले आहे. मी तुला एक गुप्त गोष्ट सांगणार आहे. तू जर ती ऐकलीस तर बरे होईल. आपण मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊया. गाभाऱ्यात गेल्यावर ज्ञानदेव नामदेवाला म्हणाले, हे पहा, जीवनमुक्त जरी असला तरी ज्ञान त्याने गुरु, तीर्थ, देव व भजन सोडू नये. मला तुझ्या संगतीने अनेक तीर्थे पाहायचे आहेत आहे म्हणून मी आलो आहे. नामदेव म्हणाले, हे कल्पतरूसारखे पंढरी क्षेत्र टाकून अन्य तीर्थाचे सामान्य झाडे शोधित का जावे?